मित्रांनो, आत्ता भुकुमचं मैदान भरत आहे, तर त्या मैदानात एक चांगलं पळालेलं वासरू आपल्याबरोबर आहे, त्याची माहिती विचारूया. गट प- पास चांगल्या अंतरानं झालं, सेमी फायनलला सेमी पास झालं, त्यानंतर आता फायनललाही पात्र झाले, गुलालात पात्र झालेलं आहे. तर विचारूया त्याची माहिती. नक्की कुठला आहे वासरू ही?
हा <clears throat> भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
जालनाच आहे.
हो.
बरं, या त्याला आपण त्रास नको द्यायला. जालनाच आहे आणि ज- जालनात अ, शंकरपटात शंकरपटातली पार्श्वभूमी काय, का कोणाबरोबर पळतो, कसं तिथं विक्रम आहे?
शंकरपटात हाणतो आम्ही. शंकरपटात पूर्ण बैलाबरोबर पळालेला आहे तो.
हम्म, हम्म. तिथं कसं विक्रम आहेत काय?
हा, तिथं एक नंबर दोन नंबर डेली करतो.
बर.
हो.
आणि इथं जे छकडी शर्यत आहे ती पहिल्यांदाच आलाय का कशा पद्धतीने?
नाही, याच्या अगोदर आज अं, एक वर्षापूर्वी आम्ही याला ना याला कुठलं अं, सोन सोनईला सोनईला पहिल्याच मैदानात एक नंबर केला होता त्याने.
हा, कोणाबरोबर?
अं, शिवाबरोबर, जाफराबादच्या बोरोगाववाडीच्या.
बर.
हो.
आणि त्याच्यानंतर इकडं आलाय
हो, आता हे दुसरं मैदान आहे आमचं.
का आधी? मग त्याच्यानंतर का आलं नाही तुम्ही?
नाही आलो, हे घरी काम असते त्याच्यामुळं नाही येत आम्ही जास्त इकडं.
बर, काम म्हणजे करताय काय तुम्ही?
अं, आमचं अं, बैल लहान असल्यामुळं आलो नाही इकडं आणि परत त्याचं एवढं वय नव्हतं ना, त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ थोड्या वेळाने, थोडं लेट तिकडं.
बर. होय.
अगोदर ये- त्याला पक्क करू म्हणलं इकडं, मग त्यामुळं.
वय किती आहे त्याचं?
एक तीन वर्ष.
ते दातात कसा?
चार चार दात.
चौसा आहे.
हा, चौसा.
बर बर. आता इकडचं पैरं थोडी म्हणजे कसं, पैरं करताना काय काय अडचणी आल्या? कारण काय बैल हिथं पडल्याच्यावर लोक घालणार नाहीत.
नाही, आम्हाला काय अडचण नाही आली. आम्हाला बोलून घेतलं त्यांनी आणि ते म्हणाले तुम्ही इकडे या, तुमचा बैल चांगला पळतो, तुम्हाला बैल देतो म्हणले.
होय, को- बब्या.
बाब्या, हो.
बर.
हो, आम्ही नाही मागितला त्यांना बैल. हा.
पार्श्वभूमी सांगा, तुम्ही काय शेती करताय, कशा पद्धतीने काय करताय?
हो हो, माझी तीस एकर शेती आहे.
तीस एकर?
हो.
सेट ओरिजिनल सेट झाला तुम्ही.
हो.
काय असतं शेतात?
अं, माझी शेती असते आणि मी इथं काम करतो ट्रान्सपोर्टला. माझं आम आमचं ट्रान्सपोर्ट आहे आमच्या शेटचं, मी त्यांच्याकडे मॅनेजर आहे आणि घरी बंधू बघते त्याला पूर्ण.
हा हा हा. शेतात काय असतं?
शेतात कपास, अं, कपाशी, सोयाबीन.
हा.
हो.
जालनात नक्की कुठं कुठं असतो हा बैल ते सांगा.
जालन्यात भाटेपुरीतच राहतो.
बर.
हा, तालुका जिल्हा जालनाच आहे. अं, जालन्यापासून समोर एक पंधरा वीस किलोमीटर अंतरावर भाटेपुरी गाव आहे.
मैदानात अं, मला वाटते राहण्यासाठीच आला होता. मित्रांनो बघू शकता, आम्ही आता इथं घेतलेलं आहे बघा छत वगैरे, अगदी घरागत माहोल केलाय.
हो हो. हे हे म्हणजे थंडी वाजू नये म्हणून केलेलं आहे फक्त, अं, बैलाला सर्दी होऊ नये, हा गार हवा लागते ना, त्यामुळं असं बनवलेलं आहे ते.
साधारणपणे क- किती वेळ तुम्ही अगोदर मैदानात आले? एक दिवस का दोन दिवस?
अं, आम्ही दोन दिवस अगोदर आलो होतो.
इथं राहिलात?
हो.
दोन दिवस अगोदर आलतो.
बर, आता कसं आहे, तुमचं बैल पळाला की ऑटोमॅटिकली त्याची मागणी होते, तर कसा काय विचार?
हम्म. हो. नाही, अजून काही विचार नाही.
बर, कोणावर पळायचे बैलाला?
हो. अ, बघू आता.
तरी कुठल्या बैलावर चांगली पळेल गाडी?
आमची इच्छा मथुर सोबत पळायची.
मथुर.
हा,
हा, राहुल.
मथुरवर पळायचे.
हा, राहुल भाईच्या मथुर सोबत पळवायची.
बर बर, बघू ते ऐकत असतील तर पळवतील.
हो हो.
बरं, बैलची खान खान कुठली, उजवी डावी कशा?
दोन्ही दोन्ही दोन्ही
दोन्ही दोन्ही दोन्ही कांदे पळतो.
पब्लिक
हा, त्या पब्लिकनं पण पळतो.
पब्लिक नाही पळतो.
पळतो.
बरं, मेन खान कुठला का तसं काय नाही?
तसं काही नाही, तसं काहीच नाही.
काहीच नाही.
दोन्ही कांदे तितका स्पीड लावणार तो.
किती तुम्ही लोक आलाय इथं?
आम्ही सहा जण आहे.
सहा जण.
हो
मग सहा सहा जण आल्यानंतर तुम्ही दोन दिवस इथं राहिला, किती खर्च झाला?
हो. खर्चाचं काय, आता घरून सगळं आणलं होतं, ते गॅस वगैरे सगळं सोबतच आहे, त्याच्यामुळं बनवतो आणि खातो इथंच.
होय होय,
हा, बाकी बरेच शेठ लोकांनी बोलवलं होतं गोट्यावर त्यांच्या, पण म्हणलं नाही, आम्ही आमचं इथंच राहतो म्हणलं, नको कुणाच्या इथं.
हां, का गेला नाही गोट्या? उपकार नको कुणाचे.
हा.
बर,
नाही तरी आमचे मित्र आहे ना इथलेच आहे जवळचे, त्यांनी भरपूर व्यवस्था
हम्म,
भरपूर सहकार्य केलं.
केली आमची.
नाव सांगा.
आमचं शेषनारायण सावंत,
आपले
प्रमोद शेट कोहली.
प्रमोद शेठ नाही घुले.
प्रमोद शेठ घुले.
गुले.
हो, मोहम्मदवाडी.
हा,
बर, त्यांनी सहकार्य केलं.
हो, त्यांनी खूप सहकार्य केलं.
बर, आता कसं एवढ्या लांबनं तुम्ही येणार, खर्चाचं गणित तर बघावंच लागणार ना, तर किती खर्च आला एकदा सांगा म्हणजे प्रेक्षकांना आमच्या, कारण
हा हा. हो हो. खर्चाचं काय, इकडं आलं म्हणजे
खर्चाचा आमचा काही विषय नव्हता, फक्त आमची इच्छा अशी होती की आम्ही एवढा लांब आलो चाळीस किलोमीटर, आमचा वेळ फक्त गोलात राहायची इच्छा होती फायनलला.
चारशे. हा, तुम्ही सांगताय किती खर्चाचं,
हा,
खर्चाचा काही विषयच नाही केलेला अजून. म्हणजे असं कोणी टोटल मारले नाही, मीच मालक आहे, मला कोण विचारणार आहे खर्चाचा, त्याच्यामुळं काही विषय नाही. जे लागते ते खिशातून काढायचे आणि खर्च करायचे.
जादा खर्च होत असेल की बैलगाडा?
हो, कारण की आम्ही जे खेळतोय ना पैशासाठी खेळतच नाही. हा, नावासाठी खेळतो.
नावासाठी
तिकडं सांगितलं तुम्ही की तिकडं पळतोय, एक दोन नंबरात राहतोय, तिथं अजून काय काय म्हणजे किती दिवस हा बैल तिकडं राहत आलेला आहे आता, म्हणजे का रिसेंटली प्रत्येक शंकरपटात राहतोय?
हा, प्रत्येक शंकरपटात राहतो.
पहिल्या वर्षीपासून.
म्हणजे ज्यावेळेस घेतला का आम्ही त्यावेळेसपासून गुलालात आहे बैल आमचा.
कुठली खरेदी आहे?
ही संभाजीनगरला घेतला होता, गाडी आली होती ऋषी सोलारची,
गाडी आली होती.
हा, इकडं पळाय आलं की तुम्हाला काय जाणवलं की इकडं प्रसिद्धी जादा आहे शंकरपटापेक्षा?
त्या गाडीतून घेतला होता. हा, परिस्थिती तिकडल्यापेक्षा इकडे जास्त आहेच ना.
हा ना, बर.
हो. हम्म.
तर मित्रांनो एक चांगला चांगला बैल, बैलाचं नाव सांगा, कुठला तेजा ती सांगा.
तेजा. भाटेपुरी. हो हो हो.
भाटेपुरीचा तेजा, जालनाचा. कोण आलं काय आता पैऱ्यासाठी फोन?
जालना एक्सप्रेस तेजा.
जालना एक्सप्रेस तेजा, सोनाई केसरी तेजा.
सोनाई केसरी.
हां.
बर, आता पुन्हा एकदा भुकुमच्या मैदानात गुलाल पात्र झालेला आहे तेजा, जालनाचा तेजा. एकदा तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव माऊली पनखुले, भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
हम्म, आणि बैलाचं नाव तेजा.
बैलाचं नाव तेजा.
तर मित्रांनो बघा, तेजा आता जे भुकुमचं मैदान आहे तिथं गुलालात राहिला बबेवर पळून, पण एक वेगळ्या भागातून वेगळी शर्यत असणाऱ्या ठिकाणावरून बैल येतो आणि गुलालात राहतो, त्यामुळे एक विशेष मुलाखत घेणं काम आहे. तर मित्रांनो आज मन जिंकली पळून येणे.
हो.
हो.
होय,
आम्ही तर खुश, खूप खुश झालो आम्ही.
हं?
आमचा बैल गुलालात असल्यामुळं अति एकदम आनंद वाटू राहिला आम्हाला.
खूप आनंदी झालो आम्ही.
झाला दोन दिवस राहिला, एवढं सगळं
हो, खूप आनंद.
दोन दिवस हा.
संसार घेऊन आलाय. हो, जेवण कोणी केलं काय?
हो.
आम्हीच केलं सगळ्यांनी.
नाही, सगळे बनवते, असं काही नाही, असं काही नाही, कोण कोणाकडे बघणार नाही, ज्याला जे वाटन ते करतं.
सगळे. हम्म.
असं काही नाही की तू कर आणि मी कर, कोण म्हणणार नाही.
आता पुढचं नियोजन कसं अजून ठरवलं नाही.
आता बघू. हो, ठरवलं नाही.
तर ऑल the best तेजाला आणि तुम्हालाही.
धन्यवाद. धन्यवाद.
नवीन अं, बैल जे आपण अं, मोठ्या मैदानात अं, जे गुलाल घेतात त्यांना सपोर्ट दिला पाहिजे. सांगा नाव काय बै वासराचं, बैलाचं?
आदत हिंदकेसरी गणेशा, राजूभाऊ मारणे गणेशा, उरवडे मुळशी, राजूभाऊ मारणे.
गण गणेश आहे. कुठला आहे बैल हा? म्हणजे तुम्ही घरच्या स्पीचवर राहिला की होम पिच?
हो, ओम पीच.
बर, अजून काय सांगाल आता गुलाल वगैरे कुठं झालेत काय?
आत्तापर्यंत त्याचे तीन वेळा एक नंबर आहे आदत आदतमध्ये. हिंदकेसरीच्या मैदानात अ, दोन नंबर झाला आणि अ, आता दुसऱ्यामध्ये अ, चोराड्यात दोन नंबर, सहा नंबर केला.
हम्म. हम्म.
अजून अ, आमच्या तिथं हे से सर्जाची ना आपली ही एकाच सेमीत लागली आमच्या तिथं.
हा हा बर, अं, ह्याच्यावर पायरा कोण होता?
पायरा जालन्याचाच वासरू होतं ते, दुसरं पण होतं सचिन म्हणून वासरू होतं.
सचिन.
हो सचिन.
वा वा वा, दोन्ही पळावली वासर वासर.
दोन्ही वासर वासर पळवली. अ, सेमीला सामना झाला, क कबाली फोर बाय फोर आणि चेंडू होता, त्याच्यात सामना झाला.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे आम संगनमत झालं आमचं मग.
हम्म, हम्म. बर, तुम्हाला पहिल्यांदा त्यांनी मोठ्या मनानं दिलं पळाय.
हो, सर्जा नाही तर गणेश आहेच.
चालेल चालेल चालेल, त्यांचंही अभिनंदन या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो.
एक छोटीशी मुलाखत. आणि किती पारितोषिक भेटलं?
अ, सात नंबर.
सात नंबर. गुलालात महत्वाचं आहे, एवढ्या मोठ्या मैदानात गुलालात राहणं महत्वाचं आहे. तुमचं नाव सांगा आणि वासराचं नाव सांगा.
माझं नाव रोहित श्रीरंग पवळे, अ, वासराचं नाव गणेशा.
हां, आणि बरं, प कोणाकडे असतं हे?
बैलाचा मालक आहे राजूभाऊ मारणे, उरवडे.
हां हां, बरं बरं, देत नाही.
घरीच असतो वासरू, कोणाकडे देत. हो,
चालेल चालेल, तुम्हाला धन्यवाद आणि शुभेच्छा.
thank you.
नवीन वासरू आणि लांबून आलंय, सांगा ओळख सांगा. वा हां, जालना.
मी अभिमन्यू खैरे, जालना.
आणि वासराची ओळख?
वासरू आहे आपलं सचिन.
हं, सचिन.
हो,
सचिन नाव आहे त्याचं.
असं कसं नाव ठेवलं?
ते आपलं एक छोटा होता एकदम घेतला तर मग लाडाने ठेवलं सचिन.
हां, सचिन, सचिन तेंडुलकर साहेबांवरून.
हो, सचिन तेंडुलकर. <laughs> हो,
वा, बर. अं, क- आदत आहे, दुसरा आहे, कसं?
दुसरा आहे दुसरा.
होय, बर.
हो, आपण
आता समजा इथं पळायचं नियोजन कसं झालं?
नियोजन म्हणजे आपण तिकडं सेकंदावर पळत होतो पहिले.
हम्म.
म्हणजे आमचे हे मित्र आहे धीरज खुळे चिखलीचे, मग ते म्हणे आपल्या इकडं एकदा पळून बघू बैल द्या पाठवून.
हम्म.
मग आम्ही त्यांच्याकडे बैल पाठवला. आणि हो, यांच्याकडे असतो बैल.
होय, त्यांच्याकडे असतो का? कसा आहे बैल स्वभावाला वगैरे?
एकदम शांत आहे बैल, एकदम शांत.
शांत आहे. अं, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दो दोन्ही खांदी, चारही खांदी पब्लिक आतून बाहेरून कुठून पण पळतो.
बर बर. पहिल्यांदाच मोठ्या मैदानात गुलाल ना?
अं, नाही, मायणीच्या मैदानात पण गुलाल केलाय आपण. हो, मोठ्या मैदानात, मोठ्या
मोठ्या मैदानात.
नाही, हे पहिलं मोठं नाही.
मैदानात हा सगळ्यात मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल आहे.
बर बर बर, चालेल. तुमचं नाव सांगा ना एकदा, बैलाचं नाव सांगा.
माझं नाव धीरज सुभाष खोळे, राणा चिखली. बैलाचं नाव सचिन.
तुमच्याकडेच असतं.
हा बैल माझ्यापाशी असतो.
मग च्या घाटात पळावता का इकडेच पळावणार आहे?
नाही, तीन फेऱ्यात पळतोय.
हां, बरं बरं, चालेल चालेल.
हां, तीन फेऱ्यात पळतोय.
मित्रांनो बघा, एक नवीन अं, नंदी पात्र. धन्यवाद.
ओके.